आवाज फुटायला लागलीत, आता आवाज फुटलाय तर जरा घुमू द्या. गावाने काय ठरवलंय? मग जर हे ठरवायचं असेल तर देव आमचा बदलणार नाही. आमचा देव आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब होते, आहेत, या पुढे राहतील. आणि जर कोणी देव बदलायचा प्रयत्न करत असेल तर मग पुजारी बदलण्याशिवाय पर्याय नाही. ही गोष्ट प्रत्येकाने आपल्या काळजावर कोरून ठेवा. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राचा हा इतिहास आहे. तुम्ही जर नावं घेतलीत इतिहासातली, कुणाची नावं आठवतात सांगा? चार नावं. बाजीप्रभू देशपांडे आठवतात, मुरारबाजी आठवतात, तानाजी मालुसरे आठवतात, आठवतात का नाही? सूर्याजी काकडे आठवतात, आठवतात का नाही? छत्रपती संभाजी महाराज आठवतात, छत्रपती शिवाजी महाराज आठवतात, आठवतात का नाही सगळे? याच्यातल्या कोणीही गद्दारी कधीच केली नव्हती, याच्यातल्या कोणी कधी विश्वासघात केला नव्हता. त्यामुळे महाराष्ट्र काळजावर कोरून ठेवतो ना, ती निष्ठावान माणसांची नावं कोरून ठेवतो. गद्दारांना महाराष्ट्राच्या मातीत जागा नाही. परवा मला दिल्लीत एका महत्वाच्या नेत्यांनी प्रश्न विचारला, महाराष्ट्रातल्या कुठल्या नेत्यांनी काय भूमिका घेतली? मागे मी मंचरच्या सभेत सांगितलं होतं, आता हा किस्सा नीट लक्षात घ्या. एक गाव होतं, गावात देऊळ होतं, गावात देऊळ होतं, देवळात देव होता. देवावर गावकऱ्यांची लई श्रद्धा होती. पण गावकऱ्यांना काय वाटलं, रोज रोज आपण देवाची पूजा अर्चा प्रत्येकाला कामाधामात शक्य नाही, बरोबर का नाही? त्यामुळे त्यांनी सांगितलं, एका पुजाऱ्याला जबाबदारी दिली, गुरव म्हणा पुजारी म्हणा कुणी बी, त्या पुजाऱ्याला जबाबदारी दिली आणि त्याला सांगितलं देवाची पूजा अर्चा तूच करायची. पुजारी देवाची पूजा अर्चा करत होता रोहिणीताई. जेव्हा तो पूजा अर्चा करायचा, गावाचा विश्वास हा जसा देवावर बसला तसाच पुजाऱ्यावर सुद्धा बसला. नंतर नंतर गावाने काय केलं, देवळाच्या गाभाऱ्यात जायला पुजाऱ्यांनीच काही बंधनं टाकली आणि पुजाऱ्यांनी बंधनं टाकल्यानंतर जाणारा येणारा प्रत्येक जण पुजाऱ्याच्याच पायावर डोकं टेकायला लागला. जणू काही गावासाठी पुजारीच देव झाला. देवाच्या जागी पुजारीच गावाला दिसायला लागला. आणि एक दिवस पुजाऱ्याला काय सुचलं, कशामुळं सुचलं ते अजून कुणालाच खरं नाही कळलं, पण पुजाऱ्यांनी एक दिवस सांगितलं, आता देव बदलायचा आहे. एक दिवस पुजाऱ्यांनी सांगितलं, आता देव बदलायचा आहे, आता मला सांगा गाव काय करणार? 35 वर्ष आवाज फुटायला लागलीत, आता आवाज फुटलाय तर जरा घुमू द्या. गावाने काय ठरवलंय? मग जर हे ठरवायचं असेल तर देव आमचा बदलणार नाही. आमचा देव आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब होते, आहेत, या पुढे राहतील. आणि जर कोणी देव बदलायचा प्रयत्न करत असेल तर मग पुजारी बदलण्याशिवाय पर्याय नाही. ही गोष्ट प्रत्येकाने आपल्या काळजावर कोरून ठेवा.
पवार साहेबांचा.
कारण तुमचं माझं आयुष्य बदललं, तुमचं माझं आयुष्य बदललं. सपराच्या घरातून स्लॅबच्या घरात राहायला गेलो. जेव्हा खडत्यात तर रस्त्यावरून जात असताना दुचाकीच्या जागी चार चाकी आली, तेव्हा तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या सात बाऱ्यावर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची कृतज्ञता लिहिलेली आहे.